जय श्रीकृष्ण माऊली. हे बघा, नामदेव महाराज आणि ज्ञानेश्वर माऊलीची तीर्थयात्रा आता समाप्त झालेली आहे. ते औंढ्यावरून पंढरपूरमध्ये आलेले आहेत. पण नामदेवाची अवस्था बघा, जशी मुलगी सासरहून येते ना तशी गत झालेली आहे. मंदिराचा कळस दिसला तेव्हाच नामदेव महाराज मूर्छित पडले. ज्ञानेश्वर माऊलींनी कसं तरी उठवलं आणि पांडुरंगाकडं नेलेला आहे. जसं हरणी पाडसाला दिवसभर भेटत नाही आणि भेटल्याच्या नंतर हरणी आणि पाडस जसं बाळ आणि आई भेटतात ना, तशी गत ह्या नामदेवाची आणि विठ्ठलाची झालेली आहे. नामयाशी धरुणी पोटी सद्गदित झाले जगजेठी, इडा पिडा गिना देऊनिया दिवटी न ओवाळून सांडिली. नामदेवाला बघितल्या बघितल्या भगवंताने पोटाशी धरलं आणि इडापिडा जाऊ दे एकदाची म्हणून दिवटी ओवाळून टाकून दिलेली आहे. पण नामदेव महाराज मात्र सद्गदित झालेत आणि अश्रुपात डोळ्यातून वाहत आहे आणि चरणावर मस्तक ठेवलं आणि मंजूळ वचनी काय बोलतात नामदेव महाराज, हे भगवंता, अरे मला लय शीन वाटला रे, हे जगजेठी, तुझ्या वाचून मला काहीच करमत नव्हतं. तुझ विना बहु जाहलो हिंपुष्टी आत पोटी दिशेना. मग <clears throat> Namdev Maharaj म्हणतात, तुझ्यामुळं मी ना एवढा हिमपुष्टी झालेलो आहे, पण मला अंत कुठंच दिसत नव्हता बघ. अज्ञान अज्ञान दशा होती अंतरीन म्हणून हिंडोलो दारोदारी, परी पंढरी ऐशे स्वप्ना अंतरीन सौख्य कोठेची न दिशे. नामदेव महाराज म्हणतात, मी अज्ञान होतो म्हणून येड्यासारखं मी दारोदार हिंडलो तुला सोडून. अरे मला कुठे जायची गरज नव्हती, पंढरी सारखं स्वप्नात पण कुठं नाही बघ. एवढे तीर्थ मी पाहिलेत पण पंढरी सारखा महिमा कुठेच नाही बघ भगवंता. मी तीर्थक्षेत्रावर गेलो ना आणि त्यांना बघितलं की मला तुझी खंत वाटत होती का मी माझ्या पांडुरंगाला सोडून का आलो असं मला वाटत होतं. आणि तुझे रूप मी डोळ्यात आठवायचो आणि तुलाच वंदन करायचो. तूच माझं सगळं काही आहेस ना रे, इष्ट मित्र बंधू आप्त सगळं काही, कुळदेवता पण तूच आहेस. मग असं मी कसं काय बरं दुसऱ्या देवाचं दर्शन घेणार, म्हणून मला आवडलंच नाही बघ. तेवढ्यात रुक्मिणी माता आली आणि नामदेवाला आरती केली आणि नामदेवाची नजर काढली, नामदेवाला ओवाळलं. देव म्हणतात, हे नामा, मला तुझ्या वाचून करमत नव्हतं रे, मला सारखी तुझी खंत वाटत होती, मला झोप पण येत नव्हती बघ नामदेवा. आणि तुझ्या वाचून ही पंढरी तर लय सुनी सुनी वाटत होती बघ, मला क्षणभर पण चैन पडत नव्हती रे. पण आता मात्र तू डोळ्याच्या आड पण होऊ नकोस बघ. हे प्रेमळ भक्ता नामदेवा, आता तू न माझ्या डोळ्याच्या आड होऊ नकोस. हे प्रेमळ भक्ता, कोणी जर कापडी दिसला ना तर मी त्याला तुझ्या गोष्टी विचारायचो. काय सांगू माझी अवस्था. कोणी कापडी पडता दृष्टी न तयाशी पुशे तुझ्या गोष्टी. नामा माझा तुमचे दृष्टी न पडला होता की सुखरूप. मी सगळ्यांना विचारायचो, जसं तहान्याला तहान लागते आणि भुकेलेला भूक लागते तसं झालं होतं रे नामा माझं. मला बिलकुल तुझ्या वाचून करमत नव्हतं बघ. तो खंती करुनी आपुल्या जीवान करीत असेल माझा धावा दिवस निशी आणि हेवान नशे ठाऊक तयाशी. मजविन नामया कारण कोण पुशेल भागशीन कोणाचे सावलिये बैशेन न विश्रांती घेईल क्षणभरी. मला लय खंत वाटत होती रे, पण मला असं वाटत होतं माझ्याशिवाय नामा राहूच शकत नाही. कोणाच्या सावलीला बसल, कुठं काईल, कुठं जेवल, असं सारखं वाटत होतं बघ. ऐसे म्हणून जगजेठी संताशी सांगे गुजगोष्टी. मजविने नामा होनी कष्टी न प्राण कंठी धरिलाशे. मग देव सांगायले संतांना का बाबा माझ्याशिवाय नामानं कंठात प्रेम प्राण आणला होता, एवढी त्याची आणि माझी प्रीती आहे. मग बाहे कवळूनी न जग जीवन नामयाशी दिदले आलिंगन प्रेमे कुरवाळून या वंदन नेत्र पुसिले निज करे. मग दोन्ही हातानं धरलं नामदेवाला आणि कुरवाळलं आणि स्वतःच्या हातानं त्याचे डोळे पुसलेले आहेत.
तव भेटीशी आले वैष्णवीर निवृत्ती आणि ज्ञानेश्वर सोपान इसोबा खेचरन नरहरी सोनार निज भक्त.
नामदेव तीर्थयात्रा करून आलेले आहेत म्हणून सगळे भक्त वीर तिथे पंढरपूरमध्ये जमा झालेले आहेत नामदेवाला भेटण्यासाठी. नामदेवाला प्रेम आलिंगन देत आहेत आणि जय जयकार करत आहेत.
आता देव काय म्हणतात ऐका. म्हणे नामया ऐक मात तीर्थे पाहिली त्वा समस्त जन्मा येऊनी केले सोहित न पुरविले अर्थ मनीचे.
हे नामा, आता तू तीर्थयात्रा केलेली आहेस, आता तू काय कर, ह्याचं उद्यापन कर बघ. उद्यापन करावंच लागतं तीर्थयात्रा करून आल्याच्या नंतर, नाहीतर कसं होतं सांगू का नामा, आपण भरपूर काही जेवण बनवलं आणि जेवलोच नाही असं होतं बघ. भरपूर अलंकार घेतलेत पण ते अंगावर घातलेच नाही असं होतं. म्हणून तीर्थयात्रा करून आल्याच्या नंतर उद्यापन हे जरुरी आहे. जसं औषध आपण घेतो पण पथ्य पाळत नाही त्याप्रमाणे होतं बघ नामदेवा. म्हणून तू काय कर, आता उद्यापन कर. नामदेवा, हे पंढरपूर जे आहे ना तर हे पृथ्वीवरचं वैकुंठ आहे बघ. आणि इथे जर ब्राह्मणाला जीव घातलं तर मी कल्पपर्यंत तृप्त होतो.
असं समज. म्हणून तुला उद्यापन करायचं आहे. चल आता आणि आपण ब्राह्मणांना बोलून आणूया आणि त्यांना श्रद्धापूर्वक पूजा अर्पण करूया, आपण विडे वगैरे वस्त्रदान आपण देऊया. भगवंताने नामाला हाताला धरलं आणि रुक्मिणीच्या मंदिरात घेऊन गेलेले आहेत आणि रुक्मिणीला सांगितलं, रुक्मिणी, हा माझा प्रेमळ भक्त नामा आहे ना, ह्याला उद्यापन करायचं आहे बघ. मग रुक्मिणी बोलते, ठीक आहे, तुम्ही जा आणि आमंत्रण करून या. असं त्यांचं सगळं ठरलेलं असतं ब्राह्मण जेवू घालण्याचं. पण आपण आता पुढील भागात बघूया, कारण ह्याच भागात जर आपण उद्यापन केलं तर आपला व्हिडिओ खूप मोठा होईल की नाही. म्हणून पुढील भाग बघण्यासाठी संतांचे बोल यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, केलं नसेल तर, तेव्हा आपल्याला पुढचा पण व्हिडिओ बघता येईल.